यावर लवकर लागणार, टाइम होते, लवकर जावं लागेल. फोन करतो तोवर मित्राला, तोवर आवरून घे पटकन. हा लवकर जावं लागेल, लांब आहे ना, एक तर उन्हात तानाचं कसं आहे.
यायला कोणते काम नाही, जा तुमच्या तुम्ही. तांदळी द्यायची सोडा ना, लग्नाला मिरवायचं तुमच्या.
येणार आहे ना शेजार मित्र माझा,
त्यांच्यासाठी घरी चालू का तुमची?
आपल्याला जायचं. हॅलो, कुठे आवरलं का? आवर ना लवकर, आवर ना. मी काय म्हणतो ऐक ना, आज आपल्याला चान्स आहे बरं का बघायचं. हा लग्नात लग्नात भारी चान्स आहे आज, बघावं लागेल. हा मग मोठे मोठे पाहू ना जरा, म्हणजे जसं जेवढे मोठे राहते तेवढे चांगले आहे मग, म्हणजे बघायला आपल्या.
बघायला त्याच्यामुळे तर घाई चालली तुमची लग्नाला बघायला. आवरून नाही द्यायचं, सावरून नाही द्यायचं.
अरे मी काय म्हणते, जसे म- जेवढे मोठे राहील ना तेवढं आपल्याला चांगलं वाटत जरा बघायला नाही का? हा ना, त्या बायकोचे कसे मोठे जरा कसं दिसतं, चांगलं दिसतं का नाही मग? इ- तेच म्हणते.
नसल्यावानी कुशल बोला ते सगळं.
नाही नाही, हिचं बारीकच होत चाललंय रे. पहिले लग्न लग्नाच्या अगोदर चांगलं मोठं होतं. हा
सांग जा. तुम्हाला किती वेळेस सांगितलं मी, तुम्हाला लग्नाला जायचंय, तुम्हाला तमाशा करायचा आहे घरात?
काय दोन मिनिटं थांब. काय?
काय दोन पहिला तर फोन कट कर.
अरे लग्नात आहे ना सगळ्यांचे पाहता येतात, ज्यांचे बारीक आहे कोणाचे मोठे आहे, असं सगळं.
हा आता ते चौकशी करायला तुम्ही जाता ना लग्नात, कोणाचे बारीक आहे कोणाचे मोठे.
हा हा बोल ना. नाही मला ते इंटरेस्ट आहे, मी तर पाहणार म्हणजे पाहणार. त्या बायकोचे मी पाहिले रे, तुला माहिती आहे ना, स्टार्टिंगला मीच बोललो होतो त्या बायको चांगले मोठे म्हणून.
मोठे तुम्ही काय लहान मोठे करून त्यांना बघून देता का?
चक्री म्हणते का तू?
काय चक्रम आहे का म्हणजे?
नाही स्टार्टिंग स्टार्टिंगला मीच बोललो होतो ना चांगले मोठे तुला.
बोलायचं काय भान आहे का तुम्हाला?
मी काय म्हटलं, काही अडचण येणार नाही तुला. हा तसं हिचे नाही ना, हिचं जरा बारीकच आहे. हा
बारीक म्हणजे माझं बारीक म्हणून तुम्ही मोठमोठे पाहिजे जाता का लग्नात?
मग हा दोन मिनिटं.
हा
काय?
दे इकडं. माझ्या फोनवरून आहे ना परत फोन करायचा नाही सांगा ते तुमच्या मित्रांना. तुम्हाला तुम्ही मोठमोठी चौकशी करून देता का त्याचे मोठे माझे बारकाले?
अरे मोठे असलं
काय मग?
मग काय अडचण आहे? मोठे असलं चांगलं दिसतं, कळतंय का तुला? मोठे असलं जेवढं मोठे राहील तेवढं चांगलं दिसत आहे. बारीक असलं एवढं काय मग हे वाटत नाही. ए, त्याच्या बायकोचे किती मोठे, स्टार्टिंग मीच बोललो होतो किती मोठे त्या बायकोचे, दिसायला बी चांगले दिसत ते.
हा ना, याच्यात तर हुशार झाले ना तुम्ही, एक्सपर्ट झाले तुम्ही. असे नखरे करायला बघायला तर तुम्हाला पाहिजे ना लहान मोठे कोणाचे.
काय
जा लग्नाला जा, कसे जाता बघते मी पण तुमच्याकडं.
काय अडचण आहे तुझे? किती किती हे किती आहे का? किती एवढे एवढे किती ते
लग्नाचं आणि पोरी केसांचं त्यांचा काय संबंध?
मोठे असलं चांगलं दिसत आहे.
केस का?
हा केस मोठे असले हे एवढे एवढे घेऊन काय उपयोग आहे ते? असं इथपर्यंत असलं त्याची बायकोची इथपर्यंत किती चांगलं वाटतं ते. असं पूर्ण केस मोकळे सोडे. हा जेवढे च- मोठे राहील तेवढं चांगलं वाटतंय. ते डोक्याचा परिणाम नसतं सारखं वागत ते.
लग्न लावायला नवरी नवरतेच लग्न लावायला जायचंय, पुरीचे केस झटे मग बघायला नाही जायचे तुम्हाला.
जेवढे मोठे राहते तेवढं चांगलं राहते, मी असं सांगतोय तुला.
बावळटांच्या नादी लागून, तुमच्या मित्राच्या आणि तुमच्या नादी लागून आहे ना पूर्ण तुमचे तुम्हीच जाते लहान मोठे बघायला.
चक्र
माझे मोठे सांगा सांगत आहे मला ते हुशार किती सांगा.
ते.
केसातच केसातच केसच बघायला जायचे का तुम्हाला? नक्की केसच बघायला जायचं तुम्हाला?